वाई येथील पसरणी घाटात बुवासाहेब मंदिरानजीक आयशर टेम्पो आणि डंपरचा भीषण अपघात झालाय. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून दोघे गंभीर तर दोघे किरकोळ जखमी झालेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की सँड क्रशर घेऊन वाईकडून पाचगणीकडे डंपर निघाला होता, तर आयशर टेम्पो हा पाचगणीहून वाईच्या दिशेला निघाला होता. भरधाव वेगात असल्याने टेम्पो चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि घाटातील बुवासाहेब मंदिरानजीक असणाऱ्या वळणावर घाट चढणाऱ्या डंपरला जोरदार धडक दिली. या अपघातात डंपर चालक जखमी झाला असून आयशर टेम्पोमधील दोघे गंभीर जखमी झालेत. टेम्पो चालकाने गाडीतून उडी मारल्याने तो बालबाल बचावला. अपघातानंतर टेम्पो चालकाने घटनास्थळावरून धूम ठोकल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच वाई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गवळी तसेच पोलीस जवान घटनास्थळी दाखल झाले. क्रेनच्या साहाय्याने अपघातग्रस्त वाहने बाजूला करण्याचे काम सुरू होते. यावेळी वाई आणि पाचगणीच्या दोन्ही दिशेला वाहनांची मोठी रांग लागली होती, तर बघ्यांचीही गर्दी झाली होती. तब्बल तीन तासांच्या अथक प्रयत्नानंतर वाहतूक सुरळीत करण्यात पोलिसांना यश आले.